लग्नाचं रिसेप्शन, फोटोशूटची गडबड, स्टेजवरच नवऱ्यावर सपासप वार, थेट हल्ल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. फिल्मी वाटावा असा हा हल्ला घडलाय अमरावतीच्या बडनेरामध्ये. या घटनेनं लग्न सोहळ्यात गोंधळ उडाला. नवरदेव गंभीर जखमी झाला आणि त्यात ही संपूर्ण घटना ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाली. तब्बल दोन किलोमीटर ड्रोननं पाठलाग करण्यात आला, ज्यामुळे पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. साहिल लॉनमध्ये सुरू असलेल्या लग्नात स्टेजवर जात एका युवकानं नवऱ्यावर चाकूनं जीवघेणा हल्ला केला. बावीस वर्षीय युवक Sujal समुद्रे याचं अकरा नोव्हेंबरला रात्री साडेनऊच्या सुमारास रिसेप्शन सुरू होतं. त्यावेळी आरोपी राघव बक्षी हा स्टेजवर आला. त्यानं चाकूनं नवऱ्याच्या मांडीवर आणि गुडघ्याजवळ सपासप वार केले. या हल्ल्यात नवरदेव रक्तबंबाळ झाला. त्यामुळे लग्न सोहळ्यात गोंधळ माजला. सगळे इकडे तिकडे धावू लागले. व्हिडिओ शूटिंग केलं जात असताना हे सगळं घडल्यानं ड्रोन कॅमेऱ्यात हे सगळं कैद झालं. विशेष म्हणजे प्रसंगावधान पाहून ड्रोन कॅमेरा ऑपरेटरनं हल्ला करणाऱ्याचा पाठलाग केला आणि हा प्रकार रेकॉर्ड केला. तोच व्हिडिओ समोर आल्यानं या घटनेची चर्चा होतीये.
अ, काल रात्री पावणे दहाच्या सुमारास Sujal समुद्रे याच्या लग्नाचा कार्यक्रम साहिल लॉन्स अ, या ठिकाणी सुरू होता. लग्नानंतरचं रिसेप्शन किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी अशा वेळी एक त्याचाच मित्र राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर, कमरेवर चाकू मारून त्याला अ, जखमी केलेला आहे. अ, या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक अ, विधी संघर्षित बालक सा-, साथीदार होता, तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला. सदर प्रकरणी अ, बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याचनंतर हे जे, अ, अ, जखमीचे नातेवाईक आहे लग्नाच्या, अ, याच्यातले, त्यांनी त्या आरोपीच्या घरी जाऊन, राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडीची तोडफोड केली, एक गाडी जाळली आणि घरात नुकसान केलं. यावरून पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन अशा प्रकारचा बी एन एस प्रमाणे गुन्हा.
डीजेवर नाचताना लागलेल्या धक्क्यातून या वादाची सुरुवात झाली. क्षुल्लक कारणामुळे हा वाद टोकाला पोहोचला आणि त्यात आरोपीनं रागाच्या भरात चाकू हल्ला केला. या हल्ल्यानंतर आरोपी तिथून पळून जात होता, तेव्हा तिथं असणाऱ्यांनी त्याला अडवलं असता नवऱ्याच्या वडिलांवरही सुद्धा त्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्ल्यानंतर जखमी नवरदेवाला रिम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, ज्या ठिकाणी त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सुजल समुद्रेवर राघव बक्षी यानं स्टेजवर जाऊन वार करून जखमी केलं होतं. फरार असलेला राघव बक्षी आणि सोबत असलेला अल्पवयीन युवक या दोघांनाही अकोल्यातून Badnera police A S I Pramod Gudthe यांच्या पथकानं अटक केली आहे. या हल्ल्यानंतर ड्रोन ऑपरेटरच्या सतर्कतेमुळे आरोपीची ओळख पटवणं सोपं गेलं. हल्ल्यानंतर आरोपी फरार झाला तेव्हा दोन किलोमीटरपर्यंत ड्रोननं त्याचा पाठलाग केला. आरोपीला पकडलंय, पण ज्या फिल्मी पद्धतीनं सगळं घडलं आणि समय सूचकता दाखवून फोटोग्राफरनं आरोपींचा ड्रोनने पाठलाग केला, त्यामुळं अधिक चर्चा होतीये. अमरावतीहून अवकाश बोरसेसह bureau report, Lokmat dot com.